आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर मुख्य बाजारावर जुन्नर जुन्नर एफ एम सीचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज जुन्नर एफ एम सीमध्ये कांदा आवक सहा हजार आठशे चौपन्न पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे तीनशे दहा रुपयापासून तीनशे एक्कावन्न रुपये असा गोळ्या कांद्यांना जुन्नरमध्ये बाजारभाव पाहायला मिळाला. ते कांदे दोनशे सत्तर रुपयापासून तीनशे दहा रुपयापर्यंत कांदा विकला गेला. गोल्टा गोल्टी कांदा एकशे पन्नास ते दोनशे सत्तर रुपयापर्यंत गोल्टा गोल्टी कांदा होता. तर बदले कांदे एकशे पन्नास ते दोनशे साठ रुपयापर्यंत बदल्या कांद्यांना बाजारभाव जुन्नर एफ एम सीमध्ये पाहायला मिळाले. जुन्नरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे दोन दिवस जुन्नरमध्ये कांद्याचे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.